नमस्कार मित्रांनो, YP Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, गडचिरोली जिल्हा पोलीस भरती 2022 शारीरिक चाचणीचे जे काही गुण आहेत ते गुण जाहीर करण्यात आलेले आहे. साधारणतः या ठिकाणी 136 जागासाठी जी पदभरती आहे ती गडचिरोली जिल्ह्यामध्ये पार पडत आहे. त्यामध्ये मैदानी चाचणी त्याचबरोबर लेखी परीक्षा दोन्ही झालेल्या आहे आणि त्याचे गुण जे आहेत ते गुण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. या ठिकाणी बघू शकता, लेखी परीक्षा जी आहे ती 19 जूनला घेण्यात आली होती आणि या ठिकाणी बघू शकता 6 सप्टेंबर, 7 सप्टेंबर आणि 8 सप्टेंबरला या ठिकाणी गडचिरोली जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022 मधील जी काही तुमची फिजिकल टेस्ट आहे ती फिजिकल म्हणजेच मैदानी चाचणी या ठिकाणी घेण्यात आली होती. आता या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी ज्या उमेदवारांचे NCC certificate दिलेले आहे त्यांचे गुणसुद्धा या ठिकाणी वाढवून देण्यात आलेले आहेत. याचबरोबर या ठिकाणी बघू शकता, या निवड या सॉरी ह्या यादीमध्ये गुणवत्ता यादीमध्ये एखादं तुमचा मार्क्स वगैरे कमी दाखवत असेल तर 17 सप्टेंबर 2022 रोजी 12 वाजेपर्यंत पोलीस अधीक्षक कार्यालय गडचिरोली येथे या ठिकाणी समाधान कक्ष यांच्या दूरध्वनी क्रमांक यावर किंवा उपविभागीय कार्यालय पोस्टे उपपोस्टे या ठिकाणी व्यक्तिगत आक्षेप जे आहेत ते तुम्ही नोंदवू शकता. याचबरोबर या ठिकाणी बघू शकता SC category या ठिकाणी मार्क्स वगैरे जाहीर केलेले आहेत. त्या ठिकाणी बघू शकता SC category सर्वसाधारण यामध्ये बघू शकता उमेदवाराचं नाव आहे, लिंग आहे, डेट ऑफ बर्थ आहे, शैक्षणिक माहिती आहे, प्रवर्ग समांतर आरक्षणाचा या ठिकाणी आहे. पेपरमध्ये तुम्हाला मार्क्स किती आहे तर 94 मार्क्स आहे, फिजिकलला 36 आहे, एकूण टोटल 130 आहेत. असे मार्क्स या ठिकाणी दिलेले आहे. ज्या उमेदवाराच्या नावासमोर असा हॅश आहे त्या उमेदवारांना या ठिकाणी NCCचे जे मार्क्स आहे मित्रांनो ते NCCचे मार्क्स या ठिकाणी दिलेले आहे. या ठिकाणी बघू शकता लेखी परीक्षा 96 गुण आणि हे 44 गुण या ठिकाणी दिलेत. मैदानी चाचणीमध्ये 96 प्लस 44 जर विचार केला तर 140 गुण होतात, परंतु 7.5 गुण म्हणजे 7.5 गुण यांना NCCचे देण्यात आलेले आहेत. जे काही NCCचे अ ब क प्रमाणपत्र आहेत त्यानुसार हे जे गुण आहे ते गुण या ठिकाणी एकंदरीत सर्व गुणामध्ये त्यांनी शेवटी वाढवलेले आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी बघू शकता अशा एकंदरीत 136 जागेसाठीची या ठिकाणी भरती प्रक्रिया पार पडत आहे. तर या ठिकाणी बघू शकता या गुणामध्ये तुम्हाला काही तफावत जर वाटत असेल प्रत्येक प्रवर्गाची यादी दिलेली आहे, अनाथ असेल, त्याचबरोबर या ठिकाणी जे काही प्रवर्ग आहे त्या प्रवर्गाची गृहरक्षक असेल, त्याचबरोबर पोलीस पाल्य असेल, अंशकालीन असेल, सर्वांची यादी या ठिकाणी दिलेली आहे, माजी सैनिकांची. तर या ठिकाणी बघू शकता ही PDF मी टेलिग्राम चॅनलला दिलेली आहे. टेलिग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावर जाऊन तुम्ही ही PDF download करून घ्या, तुमचे मार्क्स चेक करून घ्या. काही आक्षेप असेल तर उद्या 12 वाजेपर्यंत तुम्हाला आक्षेप जे आहेत ते नोंदवायचे आहेत. मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करताय तर सराव करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी मार्केटमध्ये एक छान पुस्तक आहे, पोलीस भरती 572 प्रश्नपत्रिका संच. त्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे 2018च्या संपूर्ण प्रश्नपत्रिका आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता 18,210 प्रश्नाचा समावेश आहे आणि SRPF गट क्रमांक 14 ही जी प्रश्नपत्रिका आलेली आहे त्यामध्ये 69 GKच्या प्रश्नापैकी 67 GKचे प्रश्न जे आहे ते जशाच तसे 572 प्रश्नपत्रिका संच या पुस्तकामधून आलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता या ठिकाणी पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच 60 यामध्ये बघू शकता 5940 प्रश्नांचा समावेश आहे आणि 2019 जेवढेही या ठिकाणी प्रश्नपत्रिका झालेल्या आहे, प्रश्नपत्रिका आहे, त्या सर्व प्रश्नपत्रिकाचा समावेश या पुस्तकामध्ये केलेला आहे. दोनही पुस्तक अत्यंत महत्त्वाचे पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून, त्यामुळे आजच मार्केटमध्ये उपलब्ध आहे, आजच खरेदी करा. आणि त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन प्रतसुद्धा बुक करता येणार, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावर न जाऊन ऑनलाईनसुद्धा खरेदी करू शकता. पोलीस भरतीच्या तयारीसाठी अत्यंत उपयोगी ठरणारी पुस्तकं असणार आहे.